नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे नागपूर टोमॅटो मार्केट रेट 2500 रुपये प्रति क्विंटल. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, चंद्रपूर असेल, त्याचबरोबर घोटी असेल, संगमनेर असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आजच्या मितीला टोमॅटोला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे नागपूर तसेच इतर सर्व ठिकाणचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेऊया. सुरुवात करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या काही मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट. 20 ते 25 रुपयाचा बाजारभावामध्ये मोठी वाढ होत आहे. बघा, पनवेल, पुणे मोशी या ठिकाणी 500 क्विंटल आवक आली आहे. 700 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर 7 रुपये ते 15 रुपयाचा बाजारभाव. मुंबई मार्केटमध्ये 120 क्विंटल आवक आली आहे. 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबईमध्ये आलेला आहे. सरासरी 15 रुपये ते 20 रुपये. पनवेल मार्केट टोमॅटो 565 क्विंटल आवक आलेली आहे. 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल या शहरामध्ये आहे. सरासरी दर 15 ते 20 रुपये आजच्या मितीला पनवेलमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर नागपूर 800 क्विंटलची विक्रमी आवक आलेली आहे. 1500 ते 2500 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 15 ते 25 रुपयाचा बाजारभाव. कॅरेटनुसार जर बघितलं तर 250, 300, 400 रुपये कॅरेट आहे. संगमनेर 3100 क्विंटल आवक आलेली आहे. 400 ते 1100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव जो आहे 11-12 रुपये प्रति किलो. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता सरासरी दर जर बघितला 10, 20, 25 रुपये आहे. कोल्हापूर 14 रुपये, संभाजीनगर 1200 रुपये, राहुरी 1200, संगमनेर 1000, 1100, घोटी 1800, राहता 1000, पंढरपूर 1400, तसेच अकलूज 1500, पुणे पिंपरी 1200, अमरावती फळ भाजीपाला मार्केटमध्ये 1000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटच्या लेटेस्ट जर टोमॅटो मार्केट रेट बघितले, पुणे पिंपरी 1200, नागपूर 1400, वाई 1300, पनवेल 2000, नागपूर 2500, कराड 1000, भुसावळ 1500 रुपये. लेटेस्ट मार्केट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.